शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समिती अचलपूरची 37वी आढावा बैठक साक्षी इन्फोटेक येथे पार पडली. ब्रॉडगेज रेल्वेचा डीपीआरचे कार्य मार्गी लागल्यानं समस्त सत्याग्रही यांच्यात आनंद व उत्साह दाटून दिसत आहे. आता आपली शकुंतला झुकझुक गाडी ही लवकरच एक्सप्रेस होईल या संयुक्त मतानं सत्याग्रह समिती सदस्य यांनी पुढेही जोपर्यंत शकुंतला रेल्वेचं कार्य सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार एक घोष करत 37व्या टप्प्यातील जनआंदोलनाची दिशा, आयोजन, नियोजन, सामाजिक उपक्रमातून प्रतिकात्मक आणि अहिंसक आंदोलनाची दिशा ठरविण्यात आली. यावेळी सदर बैठकीमध्ये शहरातील विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी सहित सत्याग्रही योगेश खानजोडे, डॉक्टर राजा धर्माधिकारी, राजेश अग्रवाल, दीपा तायडे, राजकुमार बर्डिया, संजय डोंगरे हे सदर महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये उपस्थित होते. दिवाळीच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 20 ऑक्टोबरला सर्व सत्याग्रही हे ठीक 4 वाजता रेल्वे स्टेशन परिसरमध्ये स्वच्छता अभियान राबवत रेल्वे स्टेशन क्षेत्रामधील नागरिक यांना दिवाळी फराळ वाटप करतील. त्यानंतर चिमुकली मुलांसोबत आतिषबाजी व संध्याकाळी 6 वाजता रेल्वे स्टेशन परिसरमध्ये शेकडो हातानं शेकडो दिवे आशेचे लावून दिवाळी साजरी करतील, अशी माहिती योगेश खानजोडे, डॉक्टर राजा धर्माधिकारी, दीपा तायडे, राजकुमार बर्डिया, राजेंद्र जयस्वाल यांनी उपस्थित सत्याग्रही यांना दिली आहे व समस्त नागरिक यांनी सुद्धा उपस्थित राहावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे. News Xpress करिता प्रतिनिधी मोहम्मद अझरुद्दीन, Achalpur.